हा पूर्ण आम्ही लढवणार लढणार मुंबईला जाणार जाणार जो मराठा समाजासाठी का काम करे आम्ही त्यांच्या सोबत काम करणार आहे नाही जरा साहेब काय सोबत ते मराठा समाजाने काम करतो आम्ही समाजाने काम करतो त्यांच्याबद्दल नाराज नाही आता ते वेळ ते सांगणार ती गोष्टी वेळा सांगणार मी हा आज फक्त मराठवाड्याला आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे पण मी प्रमाणपत्र ते वे मी वेळ आल्याचं नाव मी नक्की सांगणार आहे हा हे तुम्ही माहिती द्यायला मला जास्त बोलता येत नाही त्यामुळे मी माहिती देण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी अनुमोदित केलं आहे हा हा मी सांग वेळ आल्यानंतर नक्की नाव सांगणार आहे वेळ लवकरच येणार आहे मिळालं पाहिजे मराठवाडा मराठवाडा या कुणी प्रमाणपत्रापासून वंचित आहे चांगला वेळ आला ती गोष्ट चांगली राहतील शंभर टक्के ती आज वेळ नाही असे मला अडकवले तसे जाण्यातील काही काही बांधवांना देखील अडकवले आहे आम्ही केली नाही पण आमच्या आई बहिणीवर बचावासाठी हे घडले आहे सिद्ध न्याय प्रक्रिया या गोष्टी आहेत म्हणून मी शांत आहे माझी भूमिका पत्रकार बांधवांना सांगण्यापासून मला थांबवले थांबवले हे मी आता सहन करणार नाही यापुढे मी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पूर्वीपेक्षा जास्त जोमाने काम करणार आहे आजपासून सुरुवात करीत करीत आहे ज्या मराठा तरुण बांधवांनी आरक्षण लढ्यातील दिल बलिदान दिले आत्म, त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन देऊन आदरांजली अधर, अधर, वाहणार मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे जे बांधव प्रयत्न करीत आहेत त्यांची भेटी घेणार ज्यांनी ज्यांनी साखर उपोषण केले अमर उपोषण केले त्यांची मी भेटी घेणार ज्यांच्यावर मराठा आरक्षणासाठी गुन्हे दाखल झाले ते मागे ते गुन्हे मागे घेण्यासाठी आवाज उठवणार गुन्हा सांगतो पुन्हा सांगतो मी गुन्हेगार नाही मी समाजासाठी शंभर जेल दा जायला तयार आहे मरायला तयार आहे आपला मी वाचून दाखवतो एकच मिशन मराठवाड्याला कुणबी बोलून सरसकड आरक्षण जय जाऊ सर्वांना मराठा आरक्षण मिळवण्यासाठी शंभर शंभरला जेल जेल ला जायला ऋषी तयार आहे जेल काय मृत्यूलाही तयार आहे समाजासाठी जाऊसाठी दोन हजार चार चे पुण्यातील भांडरखोर प्रकरणातील देखील हा ऋषी भेदला होता संभाजी राजे आझाद मैदानावर उपोषणा उपोषणाला बसले होते तेव्हा मी ठिकाणी संभाजी राजे बसलो होतो दोन हजार तीन साली पुरुषोत्तम हे खेडेकर साहेब हे मराठा जोडो अभियान देखील या देखील मराठा जोड अभियानात आरक्षणासाठी सहभागी असायचो माझी अटल बिहारी वाजपेयी यांना मराठा आरक्षणासाठी काळे झेंडे दाखवले दो दोन हजार मराठा आरक्षण आंदोलनात माझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल झाली होती हे जरी खरे असले तरी मराठा आरक्षण आंदोलनाचा लढा ज्या मराठा तर बलिदानामुळे मोठा झाला त्यांना विसरून चालला नाही तुम्ही मला विचारला असाल किशोर चव्हाण साहेबांचे काय झाले मला हे करू नको ते करू नको मराठा समाजातील भेटी गाठी घेऊ नको सांगून दाबा आणू नका आणू नका मला गुंतवले गेले कुणी गुंतवले काय गुंतवले काय झाले मला सगळे माहीत आहे खोटे बोलून मला बसवले नक्की खरं काय हे सगळे मी वेळ आल्यावर नक्की सांगणार आहे सध्या पोलीस तपास असल्या असल्याने मी त्यावर काही भाष्य करू शकत नाही